सांगली आर्थिक गुन्हे शाखेची उल्लेखनीय कामगिरी, काशीद दांपत्यास अटक. मिरज शहरातील कुलदीप काशीद व त्यांची पत्नी स्मिता काशीद या दांपत्याने शेअर मार्केटच्या नावाखाली त्यांनी के के कन्सल्ट स्टॉक मार्केट या नावाने कंपनी उभारून मार्केटमधील सर्वसाधारण जनतेकडून भला मोठा निधी उभारला. हे जनतेस दरमहा 7 ते 9 टक्क्यांचा परतावा देण्याचे आमिष दाखवले आणि गुंतवणूकदारांकडून 57,50,000 रुपयांचा निधी कंपनीच्या खात्यावर घेऊन गुंतवणूकदारांना परतावा म्हणून 13,61,200 रुपयांचा परतावा दिला. परंतु ठरलेल्या कराराप्रमाणे पुढील परतावा न मिळाल्याने सदर कंपनीचे मालक काशीद दांपत्यास गुंतवणूकदारांनी वारंवार विचारणा केली असता त्यांनी मूळ रक्कम परत देण्यास टाळाटाळ करत आहे हे लक्षात येताच गुंतवणूकदारांची 43,88,880 रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याबाबतची तक्रार पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली असता सदरचा तपास पोलीस अधीक्षक यांनी आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग केला असता मिळालेल्या सूचनेप्रमाणे आर्थिक गुन्हे शाखेने सदर घटनेची कारवाई करत असताना काशीद दांपत्याचा व के के कन्सल्टन्सी स्टॉक मार्केट या कंपनीचा शिताफीने तपास करून कुलदीप काशीद यास अटक केली आहे. या आरोपीस माननीय कोर्टात हजर केले असता माननीय न्यायालयाने या आरोपीस 2 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरची यशस्वी कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेंद्र दोरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अप्पासो बाबर, पोलीस अंमलदार आयशा मुजावर, रिचर्ड स्वामी, रमेश कोळी, दीपाली पाटील, अनुराधा आवळे, रेवती जंगले यांनी पार पाडली.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.